आदमापूरमधील बाळूमामा देवालयात आज पहाटे भंडारा यात्रेत भाकणूक झाली. कृष्णात बाबूराव डोणे यांनी केलेल्या भाकणुकीमध्ये देशासह राज्याच्या राजकारणावर सूचक भाष्य केलं. पृथ्वीचा करार संपत आलाय. चंद्र सूर्याची टक्कर होईल, तीन दिवस जगात अंधार राहील, पृथ्वी गडप होईल असं भाकणुकीत सांगण्यात आलं. भारत देश हिंदू राष्ट्र बनेल, देशात समान नागरी कायदा येणार, राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होणार अशा आशयाची भाकणूक करण्यात आली. चालू मराठी वर्षातील ही शेवटची आणि महत्त्वाची भाकणूक ऐकण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती.
आदमापूर इथल्या बाळूमामा देवालयाच्या भंडारा यात्रेत आज सकाळी झालेल्या भाकणुकीत कृष्णात ढोणे महाराज यांनी भविष्यवाणी केली. यावेळी हजारो भक्तगण उपस्थित होते. चालू मराठी वर्षातील ही शेवटची आणि महत्त्वाची भाकणूक असल्यानं भाविक तन्मयतेनं ऐकत होते. ग्रामीण भागातील यात्रांमध्ये होणारी भाकणूक म्हणजे जणू भविष्याचा संकेत असते अशी भाविकांची श्रद्धा आहे. कृष्णात डोणे म्हणाले, भारत पाकिस्तानच्या सीमेवर छुपं युद्ध सुरू राहील. चीनचा भारतावर हल्ला होईल. कोरिया आणि चीन देश जगासाठी क्लेशदायक ठरतील. भारतावर आक्रमण होईल, पण भारतीय सैनिक हल्ले परतवून लावतील, विजयी पताका फडकवतील. अनेक देशात हिंदू धर्माची स्थापना होईल. हिंदू धर्माला चांगले दिवस येतील. भारत हिंदू राष्ट्र होईल, पण देश आणि राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. राजकारणी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात कोलांट्या उड्या मारतील. सत्तेच्या बाजारात राजकीय नेते विकत मिळतील. पक्षनिष्ठा गहाण ठेवतील. दिल्लीच्या गादीसाठी मोठी चढाओढ लागेल. राज्याच्या राजकारणात गोंधळ होईल. भ्रष्टाचार उदंड होईल. नेते मंडळी तुरुंगात जातील. महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल. तरुण पिढी वाम मार्गाला लागेल. रेल्वे मोटारचे मोठे अपघात होतील. नीतिमत्ता बाळगा, पाच बोटाने धर्म करा, ज्याच्या घरी धान्य तो शहाणा होईल. तांबे लोखंड मोलाचं होईल. शेतीचा भाव वाढत जाईल. मनुष्य जंगलात जाईल आणि जंगलातील पशुधन गावात येईल. वाड्या वस्त्या ओस पडतील. मेघाची वाट पाहाल. पाण्याचा कप विकत मिळेल. पाण्यासाठी मोठी आंदोलनं होतील. सागरी संपत्तीचा नाश होईल. मनुष्याला अनेक आजार होईल. डॉक्टर हात टेकतील. शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येतील. त्यांचा जय जयकार होईल. अशा प्रकारच्या भाकणुकीमुळं आता ग्रामीण भागात घरोघरी चर्चा रंगू लागली आहे. यावेळी शासकीय अधिकाऱ्यांसह मंदिर समितीचे पदाधिकारी आणि भाविक उपस्थित होते.